नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. हिट अॅण्ड रन नवा कायदा मागे न घेतल्यास स्टेअरिंग छोडो आंदोलन. वर्तक नगर पोलीस स्टेशनच्या वतीनं रेझिंग डे संपन्न. आणि ठाणे लोकसभा मतदारसंघावरील दाव्यानंतर BJP करणार जनसहभागातून जाहीरनामा तयार. हिट अॅण्ड रन भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस हा नवीन कायदा केंद्र सरकारनं मागे घ्यावा, अन्यथा देशभरातील चालक स्टेअरिंग छोडो आंदोलन छेडतील, असा इशारा ऑल इंडिया वाहन चालक मालक महासंघानं दिलाय. शुक्रवारी शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत महासंघाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष कामगार नेते रमेश समुखराव यांनी या नवीन कायद्याचा निषेध केला. यावेळेला महासंघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सय्यद दस्तगीर, सचिव नंदकुमार राम नामदास, कार्यवाह विनोद येतुस्कर आणि पदाधिकारी उपस्थित होते. केंद्र सरकारनं नुकत्याच पारित केलेल्या हिट अँड रन कायद्यान्वये अपघात झाल्यास वाहन चालकास सात लाख रुपये दंड, दहा वर्षाचा कारावास भोगावा लागणार आहे. वास्तविक वाहन चालक दिवस रात्र चोवीस तास खाचखळगे असलेल्या रस्त्यांवरून असतात. अशा वेळेला काही अपघात वा दुर्घटना झाल्यास केंद्र सरकार कोणतीही आर्थिक मदत करत नाही. वाहन चालकाची चूक नसतानाही किंवा ब्रेक फेल होऊन अपघात झाल्यास त्याला जबाबदार कोण? कधीकधी चालकाचा मृत्यू देखील होतो, परंतु यासाठी केंद्र सरकारनं कोणत्याही धोरणात्मक उपाययोजना केलेल्या नाहीत किंवा वाहन चालकांच्या न्याय हक्कांसाठी स्वतंत्र कायदाही केलेला नाही. किंबहुना केंद्र आणि राज्य सरकारकडे यासाठी स्वतंत्र विभागसुद्धा नाही, असा आरोप रमेश समुखराव यांनी पत्रकार परिषदेत केला. तसंच वाहन चालकांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात यापुढील लढाई मुंबईतील आझाद मैदान आणि दिल्ली येथील जंतर मंतर इथे आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असून हा काळा कायदा रद्द न केल्यास देशभरातील वाहन चालक स्टेअरिंग छोडो आंदोलन करणार असल्याचा इशारा ऑल इंडिया वाहन चालक मालक महासंघाच्या वतीनं देण्यात आला आहे.
भारताच्या म्हणजे केंद्र सरकारने, गृह विभागाने, गृहमंत्र्यांनी जो कायदा केला, हिट अँड रनचा कायदा केला, तो माघार घेतलेला नाही. जरी स्टेटमेंट कुणी केला असेल पण अधिकृत मंत्र्यांचं किंवा सरकारचं स्टेटमेंट आलेलं नाही. उशिरानं कालची न्यूज आहे, मला न्यूजच्या माध्यमातून मला माहिती मिळाली की भारताच्या राष्ट्रपतींनी त्याच्यावर सही केली, शिक्कामोर्तब झालेला आहे आणि तो कायदा पारित झाला म्हणजे आमच्या ड्रायव्हर लोकांचा, वाहन चालकांचा जीवनाचा मरणाचा प्रश्न आहे. म्हणजे वाहन चालकावरती एका प्रकारे अन्याय आहे, याचा आम्ही जाहीर पद्धतीने निषेध करतोय.
सर, येत्या काळामध्ये जर हा कायदा मागे घेण्यात आला नसेल तर तुम्ही काय नेमकं पाऊल उचलणार?
एक तारखेपासून आम्ही रस्ता रोक रस्ता जाम केला, रस्ता रोको केला. आता येणारा काळ हा आमचा उग्र आणि आक्रोश आणि अशा पद्धतीचा आंदोलनाचा असेल आणि ते आंदोलन म्हणजे रस्ता रो स्टेअरिंग छोडो आंदोलन. या भारताच्या व्यवस्थेचं सर्व दळणवळण यंत्रणा बंद होईल, तेव्हा त्या सरकारला कळेल की ड्रायव्हर लोक काय आहेत.
सर, महासंघ कोर्टात जाणार आहे का?
महासंघाच्या माध्यमातून कोर्टात जाणार आहोत. रस्त्यावरचीही लढाई लढावी लागेल. सरकारला दाखवून द्यावं लागेल की हा कायदा आमच्यासाठी गंभीर आहे, तो तात्काळ कमी रद्द करावा, त्याच्यावर विचार करण्यात यावा, अशी सरकारकडे आम्ही मागणी करणार आहोत आणि कोर्टात न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून पण आम्ही पुढे जाणार आहोत.
Thank you. चल जरांगे.
पोलीस आणि नागरिक यांच्यातील दरी कमी व्हावी यासाठी ठाणे पोलिसांच्या वतीनं अभिनव शक्कल लढवण्यात आली आहे. विद्यार्थी दशेपासून विद्यार्थ्यांना पोलिसांची कार्यप्रणाली आणि हत्यारांची माहिती व्हावी या उद्देशानं वर्तकनगर पोलीस स्टेशनच्या वतीनं शुक्रवारी रेझिंग डे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला संस्कार शिवाई विद्यालय शिवाईनगर ठाणेच्या विद्यार्थ्यांना वर्तकनगर पोलीस स्टेशनमधील कामकाज, हत्यारं, वायरलेस कम्युनिकेशन आणि जेलबाबत माहिती देण्यात आली. यावेळेला पोलीस निरीक्षक संतोष गायकर, सहपोलीस निरीक्षक सागर गोंटे, पोलीस हवालदार जितेंद्र बिरारी आणि गोपनीय कर्मचाऱ्यांसह संस्कार शिवाई विद्यालयाच्या श्रीमती साधना कांबळे मुख्याध्यापिका, प्राथमिक आणि माध्यमिक ज्युनियर कॉलेज रमिया वाडकर ॲडमिनिस्ट्रेशन प्रभारी यांच्यासह सहा ते सात शिक्षक वर्ग आणि एकशे वीस विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते.
संस्कार पब्लिक स्कूल वर्तकनगर या स्कूलच्या मुलाच वर्तकनगर पोलीस स्टेशनला व्हिजिट केली त्यांनी रेझिंग डेच्या निमित्ताने. तर अं, भरपूर प्रमाणात अं, मुली आणि मुलं विद्यार्थी उपस्थित होते. सदरवेळी मुलांना पोलीस स्टेशनमध्ये बेसिक वर्क काय चालतं की बाबा पोलीस स्टेशनमध्ये जे वेगवेगळे कामाचे सेक्शन आहेत, प्रत्येकाला काम कसं विभागून विभागून दिलेलं असतं, वेगवेगळे जे सेक्शन आहेत कामाचे, ते आल्यानंतर ठाणे अंमलदार कक्ष आहे, तर ठाणे अंमलदार कक्षामध्ये काय चालतं की तक्रार अं, येणारा प्रत्येक तक्रारदार त्याची तक्रार नोंद करून घेऊन पुढची कारवाई करणे हे ठाणे अंमलदार कक्षामध्ये चालतं. वायरलेस सेटवरती कशा प्रकारचं काम चालतं, त्याच्यानंतर गोपनीय शाखा कशा प्रकारे काम करते, पासपोर्ट डिपार्टमेंट कशा प्रकारे काम करतं, त्याच्यानंतर लॉकअपबद्दल माहिती देण्यात आली. लॉकअपबद्दल माहिती देण्यात आली आणि बाकी अं, जे ॲम्युनिशन्स वगैरे आहेत पोलीस स्टेशनचे, ते ॲम्युनिशन्स वगैरे सगळे त्यांना दाखवले. म्हणजे बेसिक आहे बाबा फ्युचरमध्ये काही प्रॉब्लेम आला की आपल्या सेफ्टीसाठी आपण वन झिरो झिरोला कॉल करतो किंवा वन वन टूला कॉल करतो, याच्याबद्दल अवेअरनेस करण्यात आला त्यांच्यामध्ये. अं, कुठलाही प्रॉब्लेम त्यांना जर आला, काही इमर्जन्सी हवी असेल, पोलीस हेल्प जर हवी असेल त्यांना, तर आपण कशा प्रकारे शंभर नंबरला कॉल करतो, कॉल केल्यानंतर तो कंट्रोलला जातो, कंट्रोलकडनं वायरलेस सेटवरती पोलिसांना प्राप्त होतो, त्याचे वर्क कसं चालतं याची पूर्ण माहिती त्यांना देण्यात आलेली आहे. बेसिक ज्या गोष्टी आहेत त्याच्या पूर्ण माहिती त्यांना देण्यात तसंच आता जे काळाची गरज आहे किंवा गुड टच आणि बॅड टच वगैरे मुलींच्या संदर्भात, स्पेशली किशोरवयीन मुली मुलांच्या संदर्भात बेसिक त्याची माहिती त्यांना देण्यात आली आणि त्यांच्यामध्ये अवेअरनेस आपण हे केलेलं आहे.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याजमाफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. एटीएम, डेबिट, क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहेत. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीकडून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी तयार करण्यात येणाऱ्या जाहीरनामा पोर्टलचं आज उद्घाटन करण्यात आलं. या ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून ठाणे लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर शहरातील नागरिकांना भाजपाच्या जाहीरनाम्यात त्यांचं म्हणणं आणि सूचना मांडता येणार आहेत. माजी खासदार आणि ठाणे लोकसभेचे संयोजक विनय सहस्त्रबुद्धे यांच्या हस्ते ठाणे भाजपा मध्यवर्ती कार्यालयात हा जाहीरनाम्याचं पोर्टलचं उद्घाटन करण्यात आलं. भाजपानं लोकसभेसाठी आपली सर्व प्रकारची सिद्धता प्रणाला पणाला लावली असून राज्याच्या अठ्ठेचाळीस मतदारसंघांमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून काम सुरू केलं आहे. त्याचाच भाग म्हणून ठाणे लोकसभेसाठी जाहीरनामा पोर्टल नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आलं आहे. ठाणे लोकसभा राज्यातील अठ्ठेचाळीस जागांसाठी आम्ही सर्व एकत्रित लढणार आहोत. जागेवरून आमच्यात कोणतेही मतभेद नाहीत किंवा कोणत्याही जागेसाठी तिढा नाही. आम्ही सर्व एक आहोत, कार्यकर्ते आहोत, अशी प्रतिक्रिया यावेळेला विनय सहस्त्रबुद्धे यांनी दिली.
मागील काही दिवसात वातावरणात गारठा वाढला असून पहाटे तर सर्वत्र शुभ्र धुक्याची चादर पसरली असते. या दाट धुक्यामुळे सूर्यकिरणही पृथ्वीवर उशिरानंच पोहोचतात, त्यामुळे नागरिकही या गुलाबी थंडीचा आनंद घेत आहेत. मात्र ठाणेकरांसाठी अपरिचित असलेलं धुकं अचानक सर्वत्र पसरलं असल्यानं हे धुकं की प्रदूषण असा प्रश्न ठाणेकरांना पडला आहे. सालाबादाप्रमाणे रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमाला मंगळवारी नऊ जानेवारीपासून सुरू होणार असून पंधरा जानेवारी रोजी मकर संक्रांतीच्या दिवशी त्याचा समारोप होईल. व्याख्यानमालेचं अडतीसावं वर्ष असून व्याख्यानमालेचं उद्घाटन केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांच्या हस्ते होणार आहे. श्रीरामपूजा ते राष्ट्रपूजा या विषयावर त्यांचं भाषण होईल. दहा जानेवारीला शिवभक्त मोहन शेटे यांचे शिवरायांचा आठवावा प्रताप यावर मार्गदर्शन होईल. अकरा जानेवारी रोजी देहातील महादेव एक जीवन प्रवास यावर डॉक्टर सुनील काळे बोलतील. बारा तारखेला आर्टिफिशियल इंटेलिजन्स तज्ज्ञ भूषण केळकर यांचं भविष्य व्यापणार तंत्रज्ञान या विषयावर व्याख्यान होईल. तेरा जानेवारी रोजी डॉक्टर अनिल मडके श्वासागणिक धोका वेळीच ओळखा यावर प्रबोधन करणार असून सुनील कुलकर्णी हे चौदा जानेवारी रोजी सध्या राजकीय परिस्थितीवर भाषण करतील. समारोपाच्या म्हणजेच पंधरा जानेवारीला सुप्रसिद्ध गायिका आरती अंकलीकर टिकेकर यांची प्रकटमाला मुलाखत माधुरी ताम्हाणे घेतील. सदरची व्याख्यानमाला सरस्वती क्रीडा संकुल मल्हार टॉकीज समोर रोज रात्री आठ वाजता सुरू होईल. रसिक श्रोत्यांनी या ज्ञानप्रबोधन मनोरंजनाचा यज्ञात अगत्यानं यावं असं व्याख्यानमालेचे अध्यक्ष संजय केळकर यांनी सांगितलं. आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण या वृत्तपत्राची सुरुवात सहा जानेवारी रोजी केल्यानं हा दिवस पत्रकार दिवस म्हणून साजरा होतो. या पत्रकार दिनाचं औचित्य साधून ठाणे महापालिका, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या पुढाकारानं शुक्रवारी पाच जानेवारी रोजी ठाणे महापालिकेतील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरातील पत्रकार बांधव तसंच पालिका कर्मचारी आणि नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभला. सध्या राज्यात रक्तसाठ्याची कमतरता भासतीये. याच पार्श्वभूमीवर सामाजिक जबाबदारी म्हणून ठाणे शहर दैनिक पत्रकार संघानं पत्रकार दिनाचं औचित्य साधून ठाणे महानगरपालिका आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या पुढाकारानं रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयात शुक्रवारी सकाळी अकरा वाजता या रक्तदान शिबिराचा प्रारंभ पालिका आयुक्त अभिजित बांगर आणि पोलीस आयुक्त आशुतोष डोंबरे या मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. याप्रसंगी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, संदीप माळवी, कळवा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिरुद्ध माळगावकर, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष अनंत कांबळे, ठाणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय पितळे इत्यादींसह पत्रकार बांधव उपस्थित होते. दुपारी तीन वाजेपर्यंत तब्बल पन्नास पिशव्या रक्तसंकलन झाल्याची माहिती आयोजकांनी दिली.
पण ही खरं तर खूप आनंदाची, कौतुकाची गोष्ट आहे की अ, पत्रकार एरवी सगळ्यांचं प्रबोधन करत असतात, परंतु या प्रबोधन करता करता ते स्वतः ही कृती करत आहेत आणि समाजाला एक चांगला आदर्श घालून देत आहेत की बाबा की रक्तदान करा असं न सांगता आम्ही स्वतःपासून ती सुरुवात केलेली आहे. आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीनं हा खूप स्तुत्य असा उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे की आजच्या घडीला रक्तदान हे जीवनदानपेक्षाही मोठं दान ठरलेलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी, जास्तीत जास्त तरुणांनी रक्तदान केलं पाहिजे, कारण रक्तदान केल्यामुळे जो काही गैरसमज अनेक लोकांमध्ये आहे की रक्तदान केल्यामुळे रक्त कमी होतं वगैरे, असं अजिबात नाही. उलट रक्तदान केल्यामुळे अनेकांचे जीव वाचू शकतात. हा आता आजवरचा इतिहास आहे. आणि पत्रकारितेचा चौथा स्तंभ, लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांच्या माध्यमातून ही एक मोठी जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे. आणि त्यामुळेच ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचा मी मनापासून आभार मानतो की एक समाज प्रबोधनाची मोठी जबाबदारी त्यांनी आपल्या खांद्यावर घेतलेली आहे आणि ही सातत्याने ती जबाबदारी पेलावी त्यासाठी महापालिका म्हणून आम्ही त्यांच्या त्यांच्यासोबत सर्वतोपरी मदत करेल.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. हिट अॅण्ड रन नवा कायदा मागे न घेतल्यास स्टेअरिंग छोडो आंदोलन. वर्तक नगर पोलीस स्टेशनच्या वतीनं रेझिंग डे संपन्न. आणि ठाणे लोकसभा मतदारसंघावरील दाव्यानंतर बीजेपी करणार जनसहभागातून जाहीरनामा तयार. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईल एक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर मग पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.